श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयं व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या अठराशे चोपन्नाव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज वैशाख कृष्ण एकादशी, शुक्रवार दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक एकोणीस अकरा एकोणीसशे चौऱ्याण्णव, बैठक क्रमांक एकशे अठ्ठ्याहत्तर. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेल्या हितगुजाचं पठण सुरू आहे. भाग एकतीसवा. आजच्या या भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, हल्ली सुशिक्षितपणा खूप वाढल्याने समाजातील ही उच्चभ्रू माणसे जिथे गर्दी असते अशा ठिकाणीच देवदर्शनाला जात असतात. ईश्वरी शक्तीचे ज्यांना ज्ञान असेल ती मंडळी अशी गतानुगत नसतात. आपल्याकडे श्री गणेशाचा फार मोठा मान आहे. प्रत्येक कार्यात त्यांची स्थापना आपल्याकडे प्रथम करीत असतात. परंतु बिकानेर या क्षेत्री गणपतीऐवजी उंदराला अधिक मोठा मान आहे. तिथे नवस केले जातात. प्रत्येक ठिकाणच्या अशा वेगवेगळ्या रूढी असतात. आपल्याकडे प्रत्येक ईश्वरी रूपाला वाहन म्हणून निरनिराळे प्राणी दाखवले आहेत. उदाहरणार्थ श्री दत्तात्रेयांना गाय, श्री शंकराला नंदी, श्री गणपतीला उंदीर, खंडोबाला घोडा, यमाला रेडा इत्यादी. परंतु हे काही त्या काळात असेल असे खरे वाटत नाही. या सर्व कल्पनाच आहेत, कारण मुळात ईश्वरी शक्तीला वाहन असण्याची गरजच नाही. ती कुठेही केव्हाही पोहोचू शकते व ती सर्वत्र भरूनच असते. खरे पाहता उंदीर हा गणपतीचे वाहन नसून तो हातात ध्वज घेऊन गणपतीच्या पुढे जाणारा हवा. हल्ली शहरातून गणेशोत्सवाचे वेळी गणपती उंदरावर, वाघावर, सिंहावर, हत्तीवर अशा अनेक प्राण्यांच्या पाठीवर आरूढ झालेले दिसतात. तसेच गणपतीच्या डोक्यावर टोपी, पागोटे इत्यादीही प्रकार दिसत असतात. परंतु हे काही योग्य नाही. असे प्रकार करणाऱ्यांना आजपर्यंत शासनच झालेले ऐकिवात आहे. खरे पाहता गणेशाची मूर्ती ही पद्मासन घालून बसलेली असावी व तिचीच प्राणप्रतिष्ठा तांदुळावर करावी. आजपर्यंत हे खूप वेळा तुम्हाला सांगत आलो आहे. तुम्ही हे बाहेर इतरांना समजावून सांगू शकले पाहिजे. त्याचप्रमाणे गणेशाची काळी मूर्ती आणि उभी मूर्तीही असू नये हेही पूर्वीपासून सांगत आहे. अजूनही खूप भक्तांचे घरी शोकेसमध्ये, कपाटात, देवात अशा मूर्ती असल्याचे दिसून येत आहे. अशा प्रकारामुळे घरात शांतता टिकत नाही. कटकटी, भांडणे सतत चालू राहतात. तुम्ही सर्वांनी शास्त्र पाळले तर तुमचाच उद्धार होणार आहे.
मध्यंतरी आपल्याच महाराष्ट्रातील एका देवीच्या पीठामध्ये दर्शनाला गेलो होतो. तेथील शिस्त व व्यवस्था मला काही योग्य वाटली नाही. देवीच्या दर्शनाला गर्दीही होणारच, परंतु त्या गर्दीवर नियंत्रण ठेवण्याचे काम मंदिराच्या व्यवस्थापक मंडळाचे आहे. हे नियंत्रण मला काही तेथे दिसले नाही. त्यामुळे आमच्यासारख्या अधिकारी पुरुषांना शांतपणे देवीचे दर्शन, पूजा, आरती यांचा लाभ घेता येत नाही. गर्दीत स्त्रियांचा, पुरुषांचा स्पर्शही होऊन आम्हाला मानसिक क्लेश होतात. अशा गोष्टींचा व्यवस्थापक मंडळाने विचार केलाच पाहिजे. तसेच तेथे देवीला नैवेद्य माझ्या देखत दाखवला, त्यावेळी त्यांनी कोणताही मंत्रोच्चार केला नाही. नैवेद्य दाखवण्याचे असे नाटक त्यांनी करायला नको होते. पुजारी मंडळीच आता पूर्वीसारखी भाविक व ज्ञानी न राहिल्याने असे घडू लागले आहे. या पुजाऱ्यांच्या अशा बेताल वागण्याचा अनुभव हल्ली सर्व क्षेत्रांच्या ठिकाणी मला दिसून येऊ लागला आहे. त्यामुळेच क्षेत्रांच्या ठिकाणी ईश्वरी शक्ती जागृत असूनही तेथे निसर्गाचा कोप झालेला दिसतो. अनेक क्षेत्रांच्या ठिकाणी दुष्काळ, पाण्याचे महापूर, भूकंप, रोगराईचे थैमान इत्यादी घडत असल्याचे तुम्ही ऐकले असेल. ईश्वरी मूर्ती दिसायला शांत उभ्या असलेल्या दिसतात, परंतु त्यांचे लक्ष सर्व पुजारी व भक्तांवर सदैव सारखेच असते, हे लक्षात ठेवा. पुजाऱ्यांच्या गैरवागण्यामुळे भक्तवर्गही पूर्वीसारखा भाविक दिसत नाही. पुजाऱ्यांना भरघोस दक्षिणा दिली की त्यांना वाटते आपले कार्य पूर्ण झाले. हे योग्य नाही. पुजाऱ्यांच्याकडून सर्व भक्तांनी त्यांच्या पूजा, अभिषेक, अन्नदान स्वतः त्यात रस घेऊन थांबून करून घ्यायला पाहिजे. हल्ली सामान्य भक्तांना नैवेद्य कसा दाखवायचा हेही माहिती नसते. देवाला नैवेद्याचे ताट दाखवल्यावर नंतर ते जेवायला घेताना त्या ताटात नवीन पांढरा भात वेगळा घेऊन त्यावर वरण आणि तूप घ्यावे व ताटाला चित्रावती घालून नंतर घेतलेल्या भाताची शीते मंत्रोच्चार करून बाहेर ठेवावीत व नंतर त्या नैवेद्याच्या ताटात जेवण्यास सुरुवात करावी. याही गोष्टी कोणाला माहिती नसतात. कित्येक घरातून आजही देवाला ताटाचा नैवेद्य दाखवल्यावर सरळ ते ताट घरातील व्यक्ती स्वतःला जेवण्यासाठी घेत असते. पूर्वी घराघरातून धर्म पाळला जायचा. सकाळी उठल्यापासून शास्त्राप्रमाणे लोक आचरण करीत असत. हल्ली शहरातून जागा लहान असल्याने देव स्वयंपाकघरात फळीवर असतात व बहुतेक ठिकाणी घरातील स्त्रियाच देवाची पूजा करीत असतात. सोवळे ओवळे हा प्रकारही शहरात आता राहिलेला नाही. या अशा अडचणींमुळे आमच्यासारख्या अधिकारी पुरुषांना शहरात जाण्याची इच्छा होत नाही. तरीसुद्धा मी केवळ भक्तांच्या प्रेमापोटीच मुंबई, पुणे, ठाणे, औरंगाबाद इत्यादी ठिकाणी जात असतो. आमच्यासारख्याचा जन्म तुमच्या चुका दाखवून मार्गदर्शन करण्यासाठीच असतो. त्यामुळे आम्हाला तुमच्या सर्व दोषांकडे दुर्लक्ष करावेच लागते.
आमच्या मार्गदर्शनाप्रमाणे जी माणसे तसे वागू लागतात त्यांचा निश्चितच उद्धार होत असतो. तुम्हा सर्व भक्तांचे पहिले कर्तव्य या शक्तीची सेवा करण्याचे आहे. परंतु हल्लीचे भक्त सेवा कर्तव्य विसरतात व केवळ याचना करीत असतात. समाजात तुम्हाला काही वेळेला पूजा अर्चा न करणारी परंतु कर्तव्यनिष्ठ अशी माणसे भरपूर सुखात लोळत असताना सापडतील. याच्या मागे मुख्य कारण हेच आहे की ती माणसे त्यांच्या कर्तव्यापासून कधीही दूर जात नाहीत. मी तुम्हाला कधीही जास्त जपजाप्य पूजा अर्चा करीत बसा असे सांगितलेले नाही. तुम्ही सारे संसारी आहात. तुम्हाला या गोष्टी जास्त झेपणे शक्यच नसल्याने तुम्हाला आवश्यक असेल तेवढीच साधना करायला सांगत असतो. जी साधनाही सांगत असतो तीही की तुम्ही मी काय साधना करू असे विचारल्यावरच सांगत असतो. तसे पाहिले तर आमच्यासारख्यांचे दर्शनही तुम्ही नित्याने मनोभावे घेतलेत तर ते तुम्हाला पुरेसे आहे. केवळ दर्शनानेही तुमच्या मनाचे दोष दूर होत असतात व पर्यायाने तुमच्यावर चांगले संस्कार घडून तुम्हाला येथे दर्शनासाठी वरचेवर येण्याची ओढ लागत असते. तुम्ही प्रत्येकाने हे अनुभवलेच असेल. मी येथे कोणाचीही तुमची वाट पाहत नसतो, परंतु तुम्ही भक्तच स्वतःहून येथे वरचेवर येत असता. ईश्वरी शक्ती ही फार दयाळू असल्याने येथे जे शरणागत बुद्धीने येत असतात त्या सर्वांना येथे चरणाशी आधार मिळत असतो. परंतु येथे जी बुद्धिवादी माणसे अथवा दुसऱ्या गुरु परंपरेतील शिष्य भक्त माझी परीक्षा पाहायला येतात, मला तपासायला येत असतात, त्या सर्वांना ईश्वरी शक्ती शासनच करीत आलेली आहे. तुम्हीही येथे नित्य येणाऱ्यांनी या शक्तीबाबत साशंक होऊ नका, नाहीतर तुम्हालाही मोठ्या संकटांना तोंड द्यावे लागेल. ज्यांना येथे आश्रय मिळाला आहे त्यांनी गुपचूप मिळालेल्या जागेवर एकचित्त बसून राहावे. आज ज्या गोष्टी तुमच्या लक्षात येत नसतील त्या सर्व तुमच्या पुढे लक्षात येऊ लागतीलच. आता कसलीही घाई करू नका. तुमची प्रगती ही तुमच्या पूर्व सुकृतावर व पूर्व कर्मावर अवलंबून असते. अनेक जन्माचे दोष मनुष्याच्या आत दडलेले असतात, ते सर्व कमी झाल्यानंतरच तुम्हाला तुमची प्रगती सुरू झाल्याचे लक्षात येईल. तुमची प्रगती लवकर होण्यासाठी, तुमचे दोष कमी होण्यासाठी या चरणांपाशी सदैव स्थिर राहा, जास्तीत जास्त सहवासात राहा. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या हितगुजाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.